तुम्हाला? कसा असते राक्षस? हा, मोठे मोठे दात असतात, है ना? हा, केस असतात मोठे मोठे, हा शक्तिमान असतो मोठा मोठा, है ना? हा, असा एक राक्षस होऊन गेला आहे की नाही? त्या राक्षसचं नाव काय होतं? हिरण्यकश्यपू. हा, हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. त्यानं देवाची आराधना केली, ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. अशी कशी करतो आपण प्रार्थना? अशी. हा, त्यानं ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेवाला म्हटलं, ब्रह्मदेवा मला हे दे, काय दे, वर दे, है ना? मग वर कोणता दिला? की माझा मृत्यू दिवसा किंवा रात्री, आहे की नाही, जमिनीवर किंवा पाताळात, शस्त्राने किंवा अस्त्राने कोण्या पद्धतीने होऊ नये, मला मरणच येऊ नये. आणि ब्रह्माजीने काय म्हटलं? तथास्तु. हा, वर दिला. आणि मग तो हिरण्यकश्यपू राजा शक्तिमान बनला, आहे की नाही? त्याला काय आला? गर्व आला, आहे की नाही? घमंड आला त्याला. आणि तो म्हणून आला, मीच आता देव आहे. काय म्हणाला तो? देवालाच म्हणू लागला, मीच आता देव आहे. आणि देवासोबतच काय केलं? तलवारीने युद्ध करू लागला, आहे की नाही? हा, मग देवांना सळो की पळो करून टाकलं, आहे की नाही? शक्तिमान बनला होता हिरण्यकश्यपू. आणि हिरण्यकश्यपूला एक छोटस बाळ होतं तुमच्यासारखं, त्याचं नाव काय होतं? प्रल्हाद. हा, प्रल्हाद. आणि प्रल्हाद देवाचा भक्त होता, नारायणाचा भक्त होता. ओम नारायण ओम नारायण असा भक्ती करत होता तो, हा प्रल्हाद. आणि या त्याच्या पप्पांना आवडत नव्हतं, त्या राक्षसाला आवडत नव्हतं. तो म्हणे, माझी भक्ती कर, माझी पूजा कर, माझं नाव घे, देवाचं अजिबात नाव काढू नको, असा म्हणे तो. तरी पण प्रल्हाद ऐके नाही. प्रल्हाद कसा करे? नारायण नारायण असा भक्ती करे तो. मग प्रल्हादला जेवणात विष दिलं, जहर, पॉइझन, आणि ते त्याला खायला दिलं, तरी प्रल्हादला काहीही झालं नाही. मग हिरण्यकश्यपूची एक बहीण होती, तिचं नाव काय होतं? होलिका. हा, होलिका. तिनं सुद्धा ब्रह्मदेवाकडून वर घेतला होता. हा, कोणता वर घेतला होता?
हा, की मी अग्नीमध्ये जळणार नाही. म्हणजे अग्नीमध्ये सुद्धा तिने उडी घेतली तरी तिला अग्नी जाळू शकणार नाही, जळणार नाही. आणि मग होलिकाने म्हटलं की या प्रल्हादला मी मांडीवर घेतो, तुम्ही लाकडाची मस्त काय चिता तयार करा, आहे का नाही? हा, असं मस्त सरळ होळीसारखं, आणि त्याच्यावर मांडी घालून मी बसतो प्रल्हादला घेऊन. मग प्रल्हादला घेऊन अशी बसली ती, पक्क धरून ठेवलं प्रल्हादला आणि पूर्ण आग लावून दिली. खूप पेटायला लागली, भड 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 पेटायला लागली, आहे की नाही? होलिकेला वर होता की आग तिला जळू शकणार नाही, परंतु प्रल्हाद कोणाचा भक्त होता? नारायणाचा भक्त होता. तो कसा म्हणे नारायण नारायण. मग नारायण त्याच्या मदतीला धावून आले आणि होलिका हळूहळू त्या ठिकाणी जळायला सुरुवात झाली. होलिका जळू लागली आणि प्रल्हादला काहीच झालं नाही. म्हणून होलिका जळली. वाईट विचाराची होती ती. चांगली होती का होलिका? बाळाला घेऊन जळायला निघाली होती, है ना? ती चांगली नव्हती, त्याचे पप्पाही चांगले नव्हते, म्हणून वाईटांचा काय झाला? नाश झाला. म्हणून आपण काय करतो, त्यानिमित्त आज होळीचं दहन करतो, तिला जाळून टाकतो, है ना? आवडली का नाही गोष्ट? हा, टाळ्या वाजवा मग आता. हा.